Full time जर आपल्याला ट्रेडिंग करायची असेल तर कॅपिटल किती लागेल हा सगळ्यांच्या मनात एक प्रश्न असतोच. माझ्या मनातही इनिशियली असायचा, आता त्याच्यावरती मला थोडी क्लॅरिटी आलेली आहे. ते तर मी तुम्हाला ऍड्रेस करणारच आहे, विथ सम प्रॅक्टिकल एक्झाम्पल्स तुम्हाला सांगणार आहे. प्लस एक महत्वाचा एक कमेंट तुमच्याचपैकी एक कट्टर फॉलोअरचा मला घ्यायचा आहे. त्यांनी एक छानपैकी मोठासा एक प्रश्न विचारलेला आहे, तो पण आवड या प्रश्नाचं उत्तर मी या व्हिडिओमध्ये द्यायचा मी प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ कुठेही आवडत असेल तर लाईक जरूर द्या, जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत माझा हा आपला चॅनल पोहोचण्यास माझी मदत करा. पहिले तर माझं इंट्रोडक्शन करून देतो. जय जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल टोटली फ्रीमध्ये तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये इकडे हे लिंक दिलेलं आहे. ह्या लिंकवर क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस तिन्ही गोष्टी व्हॉट्सअपला पाठवा. 24 तास वेळात तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण डिस्क्रिप्शन वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. माझ्या ह्या बॅचेस दर 15 दिवसाला सुरू होतात, टोटली फ्री आहे, 1 रुपया पण तुम्हाला द्यायची गरज नाहीये. या लिंकवरती क्लिक करून तुम्ही जॉईन करू शकता. तर चला आपण व्हिडिओची पण सुरुवात करूया. सो मित्रांनो, प्रश्न आलेला आहे. ओके, क्वेश्चन कुठे गेलेला आहे तो मी जरा बघतोय पहिला तर कुठे गेलेला आहे. ओके, इथे आहे क्वेश्चन. जर इथे मी घेतो पहिला तर तुमच्या समोर. सो क्वेश्चन असा आहे, देवांशीनी क्वेश्चन विचारलेला आहे. ओके, ते म्हणतात की दादा मला फुल टाइम शेअर मार्केट करायचं आहे, शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे, स्विंग ट्रेडिंग करायची आहे. ओके, कॉंग्रॅच्युलेशन पहिलं. ऑप्शन सेलिंग ट्रेड करणार आहे. ओके, ते पण चांगली गोष्ट आहे. त्यासाठी कॅपिटल बनवतोय. Okay, perfect. Capital target 25 लाखाचं त्यांनी ठेवलेलं आहे. त्यांचं डिव्हिजन करणार आहे, त्याचं डिव्हिजन करणार आहे म्हणजे स्विंग ट्रेडिंगमध्ये मे बी काय लावणार आहे, ऑप्शन्समध्ये ते काय लावणार आहे असं त्यांचा विचार आहे वाटतं. तुमच्याकडून शेअर मार्केटचं बरेपैकी नॉलेज झाले आहे दादा, फक्त शेअर मार्केटच्या इन्कम मधून घर, ऑफिस कशाला चालवायचं शेअर मार्केटच्या इन्कम मधून, पण इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट आहे. मे बी ऑफिसमधला जो रिअल इस्टेटचा पैसा मे बी तुम्हाला सगळं यूज करायचा असेल दुसरीकडे. ओके, चालेल. ऑफिस चालू शकतो का? हे सर्व करायला आपल्याला अगोदर रेग्युलर इन्कमची गरज आहे का? आपल्याला रेग्युलर इन्कमसाठी अदर बिझनेसची गरज आहे का? रिअल इस्टेटमध्ये रेग्युलर इन्कम नाही, 2 ते 3 महिन्यानंतर डील होते, फिक्स मंथली इन्कम नसतो. मी शेअर मार्केटमध्ये फुल टाइम करू शकतो का? ऑलराईट. आणि आपली वेबिनार सिरीज जॉईन करणारे सांगत आहे. Okay, good, alright. So please मार्गदर्शन घ्या. खूप छान क्वेश्चन आहे हा. एक सर्वसामान्य व्यक्तीचा, प्रत्येक व्यक्तीचा प्रश्न असणार आहे. डेफिनेटली आपल्या प्रत्येक मराठी माणसाचा प्रश्न असणार आहे. सो मी हे टप्प्याटप्प्याने व्यवस्थितपणे ह्या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन करतो. ऑलराईट, तर चला. आणि तुमचे पण असे काही प्रश्न असेल डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये टाका. थोडंसं मी रिप्लाय करायला थोडं उशीर देतो, कारण जस्ट मी कुठे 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 फिरत असतो किंवा मीच एकटा हा रिप्लाय करतो सगळ्या गोष्टींना, म्हणून थोडासा वेळ लागतो. पण प्रत्येकाच्या प्रश्नाला मी रिप्लाय देतोच, हे लक्षात ठेवा. सो थोडंसं पेशन्स द्या आणि तुमचे चांगले क्वेश्चन्स तुम्ही टाकतच राहा रेग्युलर बेसिसवर. काही पण प्रश्न असेल तरी, गर्लफ्रेंड इश्यू, बॉयफ्रेंड इश्यू, काही पण असेल तरी टाकला, काय प्रॉब्लेम नाही, उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. ओके, तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. सो सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे, ओके, तुम्ही जे काही प्रश्न विचारले त्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. पहिली गोष्ट तर कुठलाही धंदा, कुठलाही उद्योग, कुठलेही जॉब, ओके, जर तुम्ही करत असाल तर ते एका गोष्टीवरती आपल्याला राहायचंच नाहीये, भले ते तुम्ही कितीही चांगलं त्याच्यामध्ये पैसा येत असेल तरी. मित्रांनो, जर कुठलाही तुम्ही बिझनेस करत असाल ना, तर तुम्ही एक लक्षात येईल, जर तुम्ही 10 गोष्टी विकत असाल तर 10 गोष्टीपैकी 8 गोष्टी तुम्हाला मॅक्सिमम इन्कम आणून देत असेल आणि 2 गोष्टी ज्या आहेत ना ते तुम्हाला सर्वात कमी इन्कम आणून देत असेल. पण ते 2 गोष्टी ज्या आहेत ना सर्वात जास्त तुम्हाला गिरायक, नंबर ऑफ गिरायक आणत असतील, पण ते उरलेले 8 गोष्टी मुश्किलने 8 लोकच खरेदी करत असतील. समजत नाहीये? थोडंसं मी एक सिम्पल एक्झाम्पल देतो. आमचा कोंबडीचा, म्हणजे पप्पांचा आमचा कोंबडीचा व्यवसाय होता. ओके, सो मी 12वी नंतर मला ऍक्च्युली मला कॉलेज काय करायचं नव्हतं, म्हणून मी 1 वर्षाचा माझ्या आयुष्यामध्ये ड्रॉप घेतला. ओके, म्हणलं मला 12वी नंतर 1 वर्ष ड्रॉप घेऊन बघूया बिझनेस कसा होतो. तर माझ्या पप्पांनी सांगितलं की तू जाऊन आमच्या एका कोंबडीच्या दुकानावर जाऊन बस. सो मी आमच्या कोंबडीच्या दुकानावर जाऊन बसलो. ऑलराईट. सो आणि कोंबडीच्या दुकानामध्ये तेव्हा मार्जिन मेन, जास्त मार्जिन कशामध्ये, कोंबडीमध्ये असते. ऑलराईट, अंड्यांमध्ये तेवढी नसते. पण त्याच्यावरती माझ्या पप्पांनी सांगितलं, अंड्यामध्ये भले आपल्याला मार्जिन नसते, ऑलराईट, पण जे 10 तेव्हाच्या जमान्यात 1 रुपये 2 रुपयाला, आता काय 3-4 रुपये 5 रुपयाला पण अंड झालेलं आहे, पण तेव्हाच्या जमान्यात काय मी 1 रुपये 2 रुपयाला अंड होतं. ऑलराईट, 2002ची गोष्ट आणि मी सांगतोय मी. भले ते 1 रुपये 2 रुपये 50 पैसे चिल्लर तू जमा करतोय, पण त्या चिल्लर पैशामधनं पण तुझे जे फ्युचर जे क्लायंटचे तुझे बनतात आहे ते कधी ना कधी तुझ्याकडे कोंबडी पण घेऊन जाणार आहे. सो म्हणून तू त्याला कमी लेखू नको, कोंबडीला पण कमी लेखू नको आणि अंड्याची इन्कमला पण कमी लेखू नको. जिकडनं पण त्याला इन्कम येतो तिकडनं करा. नंतर इव्हन ते कोंबडीचं शीट बीट पडायचं ते पण आम्ही विकायचो आणि सो ऑन. म्हणजे जिकडे जमेल तिकडे मल्टिपल सोर्स ऑफ इन्कम आपल्याला क्रिएट करायचं आहे. हे मी सिम्पल उदाहरण सांगतो. म्हणून तो फक्त शेअर मार्केटसाठी मी तुम्हाला सांगत नाहीये की शेअर मार्केटमध्ये मला यायचं तर बाकी कुठलं इन्कम पाहिजे का? ऑफकोर्स पाहिजे. जगामध्ये तुम्ही कुठलाही मोठा फंड मॅनेजर बघा, तो फक्त स्वतःचे पैसे लावून काम करत नाही, तो सगळ्यांचे पैसे लावून काम करतो, कारण त्याला दुसऱ्यांच्या पैशामधनं पण कमवायचं असेल. त्याला एक मॅनेजमेंट फी काय ठेवतो, कारण त्याला रेग्युलर इन्कम पण पाहिजे असतो. ओके, PMS managers बघा, मोठे ट्रेडर्स बघा, मोठे इन्व्हेस्टर्स बघा, ते कुठून ना कुठून दुसऱ्यांचे पैसे वापरून धंदा करतात. सो त्यामुळे आपल्याला काय कोणाला काय दाखवायचं नाही की मी बाबा शेअर मार्केटच्या ट्रेडिंग मधनच पैसा कमवत, असं कोण तुम्हाला स्टार मेडल भेटणार नाहीये. तुम्हाला मेडल तुमचे घरवाले देणार आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या घरवाल्यांना कुठे फिरवाल, खायला द्याल किंवा चांगल्या गोष्टी द्याल, तर तुमचे घरवाले तुम्हाला मेडल देणार. ते कधी होणार? जेव्हा मल्टिपल सोर्स ऑफ इन्कम आपल्याकडे असतील तेव्हा. ओके, मी माझ्या मल्टिपल सोर्स ऑफ इन्कमच्या बाबतीत बोलत असतोच, कधीतरी एक डिटेल व्हिडिओ पण आणेन इन फ्युचर. पण of course yes, multiple source of income तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ऑलराईट, हा झाला आपला पॉईंट नंबर 1. सेकंड गोष्ट म्हणजे आपल्याला कॅपिटल किती लागेल? महत्वाचा प्रश्न, कॅपिटल किती लागेल?
आता शेअर मार्केटमध्ये बघा, इन my केस मी तुमच्या समोर दोन टाईपचे एक्झाम्पल तुम्हाला दाखवतोय. राईट, पहिलं एक्झाम्पल आपल्या गनिमी कावा स्ट्रॅटेजी दाखवतोय. मी गनिमी कावाचं थोडंसं अपडेट पण सांगून टाकतो काय झालंय so far. Right, so far मी 1, 2, 3, 4, 5, 6, 7 अकाउंट चालवतोय. हे आठवा अकाउंट ओपन होते, अजून झालं नाहीये, पण 7 अकाउंटमध्ये 7 पोझिशन सध्या मार्केटमध्ये आहेत. ऑलराईट, इनिशियल पोझिशन 1 लाख रुपयांनी सुरू केलेली आहे. ऑलराईट, नंतरच्या पोझिशन आता हळूहळू पोझिशन वाढलेले आहेत. So in this case let's say 5 पैसाचं जे हे कॉलम डीचं अकाउंट आहे, 5 पैसाचं जे अकाउंट आहे हे वालं. सो इन this केस हे अकाउंट आता 1,20,000 पोहोचले, म्हणजे एका ट्रेड नंतर 1,20,000 पोहोचले. ते तुम्हाला पटकन त्याचं हे पण दाखवतो लेजर. सो इकडे बघू शकतात की तुम्ही, मी 14 ऑगस्टला ह्याच्यामध्ये 1 लाख रुपये टाकलेले होते, सॉरी 14 ऑगस्टला 1 लाख रुपये मी इन्व्हेस्ट केलेले होते अकाउंटमध्ये. त्यानंतर लगेच मी शेअर्स बाय केलेले होते 14 ऑगस्टला. नंतर त्याचं मी 30 सप्टेंबरला, ऑलराईट, 30 सप्टेंबरला मी ह्याला याच्यामधनं 20% प्रॉफिट घेऊन याच्यामधनं बाहेर पडलो. ऑलराईट, आणि आज जेव्हा आज मी व्हिडिओ क्रिएट करतो ऍक्च्युली, तेव्हा हाय परत पोझिशन आज डिप्लॉय केलेली आहे. सो सिम्पल गनिमी कावा स्ट्रॅटेजी काय आहे की जो पण अमाऊंट आहे त्याला आपण कन्सिस्टंटली कंपाऊंड करत जावं. ओके, आणि हे कंपाऊंड करत जाऊन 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 माझं टार्गेट काय अल्टिमेटली बाबा ह्या एक सिंगल अकाउंट मला एक 51 ट्रेड्स नंतर किंवा 51 लेवल्स नंतर, प्रत्येक लेवल कव्हर करायला मे मला 1-2 ट्रेडही लागू शकतात, 10-10 टक्क्याचे ट्रेड दिले तरी एक 100 कोटीचा टार्गेट पोहोचतो. आता तुम्ही म्हणाल की इन this केस मला आता मी तुम्हाला प्रश्न विचारतो की कॅपिटल किती लागण्यापेक्षा तुमचं टार्गेट काय आहे मार्केटमध्ये? तर टार्गेट 100 कोटी असेल तर गनिमी कावा स्ट्रॅटेजीने 1 लाख रुपये लावून पण होऊ शकतो. कॅपिटल 1 लाख रुपये क्वेश्चन मार्क तुम्ही विचारू शकता स्वतःला. अरे दुसरा एक ऍक्च्युअली ट्रेड अजून एक कंप्लीट केला, म्हणजे हे आणि हे सगळं मी ऑगस्टमध्ये सुरू केलं 2024 मध्ये. अपस्टॉकचं जे अकाउंट आहे हे वाला अकाउंट ते तर ऑलमोस्ट लाईक 35% अप आहे. ऑलराईट, त्याचं पण लेजर मी तुम्हाला पटकन दाखवून देतो. सो ह्याच्यामध्ये पण मी 21/8ला ऑगस्टच्या घरात मी ह्याच्यामध्ये पैसे टाकलेले होते 1 लाख रुपये. 1 लाख रुपयावरती मग परत ट्रेड करून 1,14,000चा प्रॉफिट झालेला होता, तो मी एक्झिट केला. परत त्याचं पैसे दुसरीकडे दुसऱ्या स्टॉकमध्ये मूव्ह केले, त्या स्टॉकमध्ये पण काही पैसा बनला आणि ओव्हरऑल परत हे माझं ओव्हरऑल अकाउंट 1,35,000ला पडलं. ओके, सो ओव्हरऑल म्हणजे दोन ट्रेड्समध्ये ऑलराईट, एकचं एक चौदा, एक चौदाचं एक पस्तीस, असे दोन ट्रेड्समध्ये जवळजवळ माझा हा कॅपिटल आता 1,35,000 येऊन पोहोचलेला आहे. आणि सेम ह्याची जर्नी कंटिन्युअसली आपली गनिमी कावाची चालू आहे. आता समजा आता हा नेक्स्ट ट्रेड प्रॉफिटेबल होईल तर होपफुली माझं लेवल 2 पण क्लिअर होईल आणि लेवल 2च्या पुढे पण अजून माझ्याकडे फक्त अजून एक 49 लेवल्स राहिलेले आहेत. माझी गनिमी कावाचा एका अकाउंटमध्ये 100 कोटीचा टार्गेट कंप्लीट करायचा. ओके, सो म्हणजे एक सांगतोय सिम्पल की स्ट्रॅटेजी तुमची काय आहे त्याच्यावरती पण तुमची कॅपिटल रिक्वायरमेंट बेस्ड आहे. ओके, आता दुसरे अकाउंट्स जे माझे मोठे अकाउंट्स आहे, ओके, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला एक व्हिडिओमध्ये क्रिएट केलं होतं की स्टेप अप सिपचं मी डिस्कस केलेलं होतं, कुठेतरी केलेलं स्टेप अप सिपचं कुठेतरी डिस्कस केलेलं होतं. तर स्टेप अप सिपमध्ये काय आहे की मी दर महिन्याला त्याच्यामध्ये एका मोठी अमाऊंट टाकणार आहे.
ओके, सो त्याला कन्सिस्टंटली अमाऊंट टाकायला लागणार, प्लस त्याच्यामध्ये दर एक वर्षाला मला ऍडिशनल 10% इन्क्रीज मला करायला लागणार आहे. सो त्याच्यामध्ये कॅपिटल रिक्वायरमेंट हेवी आहे. सो अगेन स्ट्रॅटेजी काय आहे, ती सिप बेस्ड स्ट्रॅटेजी आहे. नुसती सिप बेस्ड नाही, तर सिप ज्याला मी स्टेप अप करणार आहे एव्हरी एक वर्षानंतर एक मे बी 10 ते 20 टक्क्यांनी. सो आता पैसा कुठून आणणार? ट्रेडिंगमध्ये तर आणता येणार नाही, कुठून तरी बाहेर अजून सोर्सेस ऑफ इन्कम पाहिजे तर येणार, राईट? सो त्यामुळे अगेन जर ती स्ट्रॅटेजी असेल तर तुम्हाला ते फुल तुमचं कॅपिटलचं कॅल्क्युलेशन येऊन जाईल की पुढच्या 30 वर्षासाठी मला मार्केटमध्ये किती कॅपिटल टाकायचं आहे. ओके, सो एक्झाम्पल कोणी 5,000 रुपये दर महिन्याने सुरू, हे मला ई वाले व्हिडिओ एकदा चेक करून घ्या. 5,000 रुपये जर सुरुवात करत असाल, वर्षाला 60,000 रुपये केलेले असेल आणि दर वर्षाला 60,000 रुपये टाकत असाल, त्यानंतर प्रत्येक 20% काहीतरी वाढ जर समजा करत असाल तर I think so overall याच्यामध्ये एक 100 कोटीचा आकडा गाठण्यासाठी मे बी 7 कोटीची 7 करोडची इन्व्हेस्टमेंट लागणार आहे. सो what ever जो आकडा येईल तो compound interest calculator, step up SIP कॅल्क्युलेटरचा, त्याच्यामध्ये तुम्हाला क्लिअरली दिसेल की तुम्हाला मार्केटमध्ये पैसा किती लागणार आहे तुमचा गोल अचीव्ह करण्यासाठी, तुमचा जो फायनल टार्गेट अचीव्ह करण्यासाठी. ओके, आता एक फायनल एक इंटरेस्टिंग फॉर्म्युला तुम्हाला एक देतो, ह्याच्या व्यतिरिक्त एक महत्वाचा फॉर्म्युला जर तुम्हाला पाहिजे असेल की let's say की आता हे मार्केटमध्ये, शेअर मार्केटमध्ये जसं हे जसं इन this देवान स्वतः म्हणतात आहे की आपल्या माझ्या रिअल इस्टेटच्या धंद्यामध्ये 2-3 महिने डील होतात, नंतर डील होत नाही. शेअर मार्केट पण सेम आहे, याच्यामध्ये पण ही पण एक डीलच आहे. जेव्हा आपण एक ट्रेड घेतो, आपल्या हातात काही नसतं की कधी लवकर कंप्लीट होणार, मार्केटच्या हातात टोटली असतं, मग तुम्हाला कळणार कसं? सो त्यामुळे शेअर मार्केट पण रिअल इस्टेट मार्केटच आहे, काही फरक नाहीये. एकदा मी ट्रेड घेतलाय इन this परत गनिमी गावामध्ये, आता हे ट्रेड चालतात, हे ट्रेड चालतात, हा अडकलेला आहे अजून, हा ही अडकलेली पोझिशन आहे, ही अडकलेली पोझिशन, ही अडकलेली पोझिशन, दीड दीड महिने झाले पोझिशन अडकून, सुलटली नाही ती पोझिशन अजूनपर्यंत. सो ती कधी सुलटणार ते माझ्या हातात नाहीये, पण एवढं माहिती आहे की चांगलेच सुलटणार आहे जेव्हा सुलटेल तेव्हा. सो ह्याच्यामध्ये पण आपल्याला कन्सिस्टंट सोर्स ऑफ इन्कम येत नाहीये, लक्षात ठेवा. ऑलराईट, सो त्यामुळे जर तुम्ही जर एक कॅपिटल रिक्वायरमेंटच्या हिशोबाने जर विचार कराल तर मिनिमम कॅपिटल रिक्वायरमेंट किती असली पाहिजे जर तुम्हाला as a full time trader म्हणून विचार करायचा असेल, जो पण करायचा नाहीये, तर इन this केस तुम्ही म्हणा let's say तुमचा वर्षाचा एक्सपेन्स जर नॉर्मली किती असला पाहिजे, एक let's say 50,000 कोटी 6 लाख रुपये जर तुमचं वर्षाचे एक्सपेन्सेस असतील, ओके, एक 6 लाख रुपये नॉर्मली समजा तुमचं वर्षाचे एक्सपेन्सेस असतील, तर 6 लाख रुपये एक चांगला ट्रेडर, एक चांगला consistent and profitable trader maybe वर्षाला 20% कमवतो. शॉक लागायची गरज नाहीये. लोक म्हणतील अरे मी ऑप्शन्स मध्ये 20% कमवतो एका ट्रेडमध्ये. कन्सिस्टंटली, शब्द कन्सिस्टंटली आहे लक्षात ठेवा. जर कोण व्यक्ती जर 20% जर कमवत असेल ऑलराईट, तर त्याला कॅपिटल किती लागणार? सो इन this केस तुम्ही ते कॅल्क्युलेट करा की 6 लाख रुपये जर मला जर हे करायचं असेल आणि जर माझा स्ट्राईक करंट रेट माझा मार्केटमध्ये कमवण्याचं 20% असेल तर 10 लाखावरती किती होणार? 10 लाखावरती 20% होणार जवळजवळ एक 2 लाख रुपये. ऑलराईट, म्हणजे कॅपिटल लागणार किती? 30 लाख रुपयाचं कॅपिटल लागणार. ओके, सो देवांश, जर इन this केस जर तुम्ही 25 लाखाचं जर कॅपिटल तुम्ही घेऊन चालत असाल आणि नॉर्मल प्रोफेशनल ट्रेडरचं जर तुम्ही हे बघाल तर 20%, तर इन अदर तुम्ही म्हणू शकता 5 लाख रुपये तुमचं ग्रॉस इन्कम असेल ट्रेडिंगमधनं. 5 लाख रुपये खूप कमी आहे आजच्या तारखेत, सांगतो मी तुम्हाला. ओके, महागाई एवढी वाढलेली आहे, तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, एवढी वाढलेली आहे, काय सांगू तुम्हाला. सो त्यामुळे हे कॅल्क्युलेशन आहे, पण ह्या कॅल्क्युलेशनवरती जाऊ नका. इन अदर साईड जे मी तुम्हाला आधीचे दोन कॅल्क्युलेशन सांगितलेले आहेत, एक तर गनिमी कावा नाहीतर तुमचं स्टेप अप सिप, या दोन कॅल्क्युलेशनवरती चेक करा की तुम्हाला कॅपिटल रिक्वायरमेंट तुम्हाला किती लागणार आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे शेअर मार्केटला ॲज अ कंपाऊंडिंग मशीन म्हणून वापरायचं, आपल्याला इन्कम म्हणून तेवढं वापरायचा विचार करू नका. कंपाऊंडिंग मशीन म्हणून जर तुम्ही वापरलात तर वन ऑफ the account तुमचं इन्कम जनरेशनचं पण अकाउंट होऊन जाईल, नाही असं नाही. कारण इन this केस काय, इन this केस जर मी म्हणेन की बाबा 3 महिन्याचं इन्कम, ऑलराईट, मार्केटमध्ये पण सेम थिंग, 3 महिन्यातून मला XYZ भेटले, माझा प्रॉफिट एवढा वाढला, माझा let's say 3 महिन्यात मला बनले माझे let's say 5 lakh रुपये. तर हे 5 लाख रुपयाचे अकाउंट आहे, म्हणजे ट्रेडिंग अकाउंटमध्ये जे बनलेले आहेत, ते 5 लाखामधले मी किती काढणार हे विचार करायचा. कारण शेवटी शेअर मार्केट पण हा धंदा आहे. जर एक प्रॉपर धंदेवाला पूर्ण पैसा मार्केटमधनं काढत नाही, पूर्ण पैसा गल्ल्यातला काढत नाही, तो धंद्यात परत रिइन्व्हेस्ट करतो जेणेकरून कंपाऊंडिंग इफेक्ट येईल. सो त्यामुळे जो पण तुमचा प्रॉफिट जर इनिशियली येईल, in this case Devansh assume करा की तुम्ही 25 लाखाचं कॅपिटलनी काम करत असाल आणि 25 लाखाच्या कॅपिटलवरती समजा 20% बनले तुमचे 3 महिन्यामध्ये, 5 लाख रुपये समजा 3 महिन्यामध्ये बनले, तर 5 लाख तुम्ही मार्केटमधून काढायचे नाही आहेत, पूर्ण 5 लाख काढायचे नाहीत, एक काहीतरी एक अमाऊंट ठेवायची की बाबा नाही बाबा कमीत कमी मी एक 5% तरी काढेन, या 5 लाखावरची 5% मी काढेन, किंवा कॅपिटलवरचं एक 2-3% जे काय असेल, मला वाटतं की माझं एवढं व्याज महिन्याला 1.5% व्याज, 3 महिन्याला 4.5-5% व्याज मी माझ्या अकाउंटला मी चार्ज करतोय तेवढं मी काढेन. सो काहीतरी किंवा एक प्रॉफिटचा 5 लाख प्रॉफिट असेल 50% मी काढेन, 50% अकाउंटसाठी सोडेन. सो तो पैसा तुम्ही विड्रॉल करून तुम्ही तुमचं घर खर्च चालू शकतात का ते तुम्ही बघू शकता. ऑलराईट, परत सांगतो, शेअर मार्केटमध्ये सक्सेसफुल व्हायचं असेल तर खेळ हा पूर्णच्या पूर्ण कशाचा आहे माहिती आहे का? कॅपिटल मॅनेजमेंटचा आहे, मनी मॅनेजमेंटचा आहे. नॉलेज सगळ्यांकडे आहे, जगाकडे नॉलेज आहे, आपल्यापेक्षा माझ्यापेक्षा 1000 पटीने नॉलेज बऱ्याच लोकांकडे, तरी पण बरेचसे लोक लॉसेस करतात का? कारण त्यांचं पैशाचं नियोजन व्यवस्थित नसतं. तुमचे गोल्स क्लिअर ठेवा, तुमचे मनी मॅनेजमेंट क्लिअर ठेवा, पैसा कन्सिस्टंटली बनत जाईलच. ऑलराईट, दादा परत एकदा ज्याला पण माझ्याकडनं पेड फॉर्मॅटमध्ये क्लासरूम सेशन मी चालवतोय. ऑलराईट, क्लासरूम सेशनमध्ये जर येऊन तुम्हाला शिकायचं असेल माझ्यासमोर बसून तर डेफिनेटली तुम्ही WhatsApp करू शकतात. माझा WhatsApp number क्लासरूमसाठी, ओके, फक्त क्लासरूमच्या इन्क्वायरीसाठी WhatsApp आहे 8452935252, 8452935252. खाली येतोय, WhatsApp करा क्लासरूम या नंबरवरती, माझी टीम तुम्हाला माझी डिटेल्स पाठवून देईल. ऑलराईट, आणि ऑफकोर्स क्लासरूम सेशन ही सेकंड पायरी आहे. पहिली पायरी आहे फ्री वेबिनार सिरीज, कारण फ्री वेबिनार सिरीज मध्ये सगळ्या गोष्टी शिकवल्या गेलेल्या आहेत. ऑलराईट, पहिली गोष्ट तर क्लासरूम त्यांनीच यावे ज्यांचा एक पहिला तर मोठा कॅपिटल आहे, आणि सेकंडली महत्वाचं म्हणजे ज्याला माझ्यासमोर बसून त्याच गोष्टी सेम शिकायची असेल, क्लिअरिटी ऑफ डाऊट जर पाहिजे असेल तर डेफिनेटली इकडे यावं. ऑलराईट, मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.